मी इथून बोलतो म्हणजे आपल्याला सगळ्यांना इथे तिथे पाचशे पुढे या बाजूला, तुम्ही या बाजूला, या बाजूला सगळे, मी तुमच्याशी बोलतो. माझ्या हातात तुम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. आपण सगळे धारावीकर आहात ना? किती वर्ष राहता धारावीमध्ये? एकशे सत्तर वर्ष तुमचे समाज, बरोबर आहे. पण तुम्हाला अदानींनी पात्र केलंय का? का नाही केलंय? कारण त्यांना वाटतंय की तुम्ही तिथे आत्ता आत्ता राहायला आले, बरोबर आहे. आणि जर अपात्र केलं, तुम्हाला पात्र नाही केलं, अपात्र केलं, तर अदानी पाठवणार कुठे तुम्हाला? देवना डम्पिंग ग्राउंड ऐकलंय? तिथे पहिलं घरं बनवणार आहे. तिथे आपला सगळा मुंबईचा कचरा जातो, तिथे तुम्हाला घरं बनवून देणार आहेत. तुम्ही त्या कचऱ्यावर राहायला जाणार आहात? जायला तयार आहात? कारण हे आम्ही पहिल्यापासून बोलत आहे. ठीक आहे, तुम्ही विश्वास ठेवला अदानीवर, जसं आपण विकासाकडे ठेवतो आणि सर्वे होऊ दिलात, बरोबर आहे. सर्वे झाल्यानंतर जवळपास ऐंशी टक्के लोक म्हणजे तुम्हीच सगळे, तुम्हाला त्यांनी अपात्र ठरवलं. म्हणजे तुमची जी जागा आहे वर्षानुवर्ष जे तिथे तुम्ही राहत आलेला आहात, वर्षानुवर्ष जे तुम्ही राहत आला तिथे, तुम्ही मुंबईत कामं केली, तुम्ही मुंबईत तुमचं आयुष्य घालवलं आणि आता एका रात्रीत अदानी समूह येणार, धारावीचा पुनर्विकास होणार, धारावीचा पुनर्विकास होणार. जे उद्धव साहेबांना पाहिजे, जे मला पाहिजे ते आहे की पुनर्विकास म्हणजे तुम्हाला तुमची घरं पहिली मिळाली पाहिजेत, मग धारावीचा विकास झाला पाहिजे, मग अदानीचा विकास झाला पाहिजे. तुमचा विकास पहिला, धारावीकरांचा विकास पहिला. पण आज काय होतंय की साधारणपणे आपण पाहतोय एक जानेवारी दोन हजार सालापर्यंत जे असतील ते पात्र, त्याच्यानंतर सगळे अपात्र, त्यांना घरं घ्यायला लागणार, विकत घ्यायला लागणार. तुम्हाला स्लम इकडून उचलून तुम्हाला घरं देण्याच्या ऐवजी पाठवणार कचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडवर. कोणालाही आपल्याला डम्पिंग ग्राउंडवर जायचं नाही. जर आपल्याला डम्पिंग ग्राउंडवर ती जागा देणार असतील तर माझी पहिली मागणी ही आहे की तिथे दोन बंगले बांधावे. एक अदानीनी स्वतःसाठी बांधावा, दुसरा जे धारावी रिडेव्हलपमेंटचे सीईओ आहेत त्यांच्यासाठी बांधावा. पहिलं त्या दोघांनी तिथे सहा सहा महिने राहावं, मग आपल्याकडे तिथे घरं देईल. पण आता हा लढा जो आहे, हा लढा आपण प्रत्येक ठिकाणी लढणं गरजेचं आहे. मीडियाच्या समोर तुम्हाला मुद्दामून आणलं मी खाली, कारण मीडियाच्या माध्यमातून जगभरात जायला पाहिजे की अदानी समूह मुंबईला कसे लुटत आहेत. मी तुम्हाला आज विचारत आहे, ठीक आहे, तुम्ही एकदा अदानीवर विश्वास ठेवलात, तुम्ही सर्वे करू दिलात, उद्या अदानीची लोक तुमच्या घरावर येतील, धारावी रिडेव्हलपमेंट प्लॅनची जी लोक आहेत ती तुमच्या घरावर येतील, घरातून बाहेर काढायला प्रयत्न करतील. तुम्ही घराच्या बाहेर जाणार आहात? तुम्ही अदानीवर विश्वास ठेवणार आहात? तुम्ही महाराष्ट्र सरकारवर विश्वास ठेवणार आहात? भाजपवर विश्वास ठेवणार आहात? जर ते आले तर आम्हाला हाक मारा, त्यांना आपण परत तशाच्या तसं पाठवलं पाहिजे. जे काही हातात येईल ते घेऊन तुमचा स्वतःचा तुम्ही डिफेन्स केला पाहिजे, कारण तुम्हाला कोणी त्या घराबाहेर काढू शकत नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागण्या ह्या दोनच आहेत आणि स्पष्ट आहेत. एक म्हणजे प्रत्येक धारावीकराला पात्रता ही झाल्याच पाहिजे. आता कट ऑफ डेट ही दोन हजार बावीस ची झालीच पाहिजे, त्याच्या आधीची नाही. बरोबर आहे, सगळं पात्र झालं पाहिजे. आणि दुसरी म्हणजे प्रत्येक धारावीकराला धारावीच्या बाहेर नाही तर धारावीतच घर मिळालं पाहिजे, हक्काचं घर मिळालं पाहिजे. बरोबर आहे, उद्या घर पाहिजे, कारण तिथे आपल्याला अनेक समाज राहतात, तिथे हिंदू राहतात, मुस्लिम राहतात, मराठी राहतात, गुजराती राहतात, तमिळ राहतात, तेलुगू राहतात. पण भाजप सगळीकडे काय सांगतंय तर तिथे बांगलादेशी राहतात. तुम्ही मला सांगा, कोण बांगलादेशी आहेत का इथे? कोणी नाही. पण भाजपचा जो अपप्रचार चालू आहे, तुम्हाला घराच्या बाहेर पाठवलं म्हणजे तुमची जागा घ्यायची आणि जगातलं सर्वात श्रीमंत व्हायचं, हे तुम्ही करू देणार आहात? म्हणून तुम्ही लढायला जर तयार असाल तर मी तुम्हाला आज शब्द देतो की तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढायला तयार आहोत. पण ही जी एकजूट आहे ती तशीच पाहिजे. धारावी बचाव समितीमध्ये जे कुठलेही पक्ष असतील आपण सगळे एकत्र राहूच. पण आज भाजपमधले पण जर कोण मुंबई प्रेमी असतील त्यांना पण मी अपील करतोय की हे सगळे वर्षानुवर्ष मुंबईत राहत आलेले आहेत. मुंबईची वाढली, मुंबईची प्रगती झाली, मुंबईची प्रगती ह्यांच्या हातामुळे सगळ्यांमुळे झालेली आहे. ह्यांना घराबाहेर काढायचा विचार केला तर याद राखा, पहिलं लढायला येऊ ते आम्ही सगळे येऊ, मग आमच्यावर तुम्हाला पुढे जायला लागेल. तयार आहात? धारावीसाठी लढायला तयार आहात? एकीसाठी तयार आहात? एकजुटीसाठी तयार आहात? ठीक आहे, मग आता इथेच थांबतो, पण ही लढाई थांबणार नाही. मी तुमच्या सोबत आहे, उद्धव साहेब तुमच्या सोबत आहेत आणि मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी, धारावीसाठी आपण एकत्रच राहायला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. निर्वाणीच त्याच्याबद्दल बोललो, सगळ्यांबद्दल बोललो.
हे जे डीआरपीचे बिल्डर आहे ते काय करत काय नाही त्याचा. हे जे डीआरपीचे बिल्डर आहे, ऐका, मी जरा मेघवाडीमध्ये राहतो, माझं ऐकून घ्या जरा दोन मिनिटं. हे जे आपले डीआरपीचे बिल्डर आहे ते प्रशासनाचे आहे, पण ते काय त्यांची पुढची भूमिका आहे ते काय आहे ते आपल्याला लोकांना काही समजत नाही.
एनडीटीव्ही दाखवणार नाही दादा, तेच तर मी आता सांगितलं, कारण मेघवाडी आहे, आपलं हे आहे, कोळीवाडा आहे, अनेक आपले एरियाज आहेत, बरोबर आहे.
त्याच्याबद्दल
तुम्ही सगळे तीनशे पाच मध्ये जाऊ शकणार आहात का?
कसं जाऊ शकणार साहेब, कसं जाऊ शकणार साहेब?
तुम्ही देवनारच्या डम्पिंग ग्राउंडवर जाऊ शकणार आहात का? हेच म्हणून तुम्हाला सोबत राहायला लागेल आणि लढायला लागेल.
माझं बोलणं हे आहे, ते रिलेटेड
बनवायला घेतलाय तुम्ही, तो पहिला आम्हाला सांगितलं होतं काय?
तिथे जाणार का? तिथे तुम्हाला नेणार पहिले सांगितलं होतं, आता नेतात तिथे, आता नेतात का? आता पहिली गोष्ट म्हणजे मेघवाडी आहे, तसंच आपलं अनेक वाड्या आहेत, अनेक वस्त्या आहेत. रेल्वेची जागा त्यांना ह्याच्यासाठीच दिली होती की तुम्हाला सगळ्यांना तिथे बिल्डिंग बनवून द्यायची. आता डम्पिंगवर देतात, तुम्ही जायला तयार आहात तिथे?
सर, हे आम्ही एवढ्या वर्षापासून तिकडे हे गार्डन खेळत आलो आणि आज तिकडे चार टावर त्यांनी फ्लॅट उभे केले आणि आम्हाला सांगते की तुम्ही बाहेर जा, तुम्ही तुम्हाला
म्हणून दादा, आता तुम्ही जसं आधी विश्वास ठेवून सर्वे करून दिलात ना, आता त्यांना येऊ द्यायचं नाही तिथे. आणि आता काय करायचं, टायरची हवा काढायची, मग बघू काय करतो.